और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिकेने कचरा संकलन करण्यासाठी सुमित एल्को या कंपनीला ठेका दिला असून या कंपनीच्या अनागोंदी कारभाराने ग्रामीण भागातील नागरिक त्रस्त झाले. नागरिकांना ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा जमा करण्यास सांगितलं जात आहे, मात्र नंतर हा कचरा एकाच गाडीत टाकण्यात येतो. या कंत्राटदाराच्या कामगारांनी कचरा घेण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांनी केला असून यामुळे सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडली असून असं काही झालंच नाही. मात्र या प्रकरणाची शहानिशा करणार असल्याचं स्पष्टीकरण KDMCचे उपस्वच्छता अधिकारी विक्रम गायकवाड यांनी दिलंय. गेल्या 5 वर्षात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसून नागरिकांना पायाभूत सुविधा देण्यात महापालिका अपयशी ठरतीये. महापालिकेने किमान कचरा तरी नियमित उचलला पाहिजे, जेणेकरून नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहील. कचऱ्याच्या बाबतीत महापालिकेचा अनागोंदी कारभार सुरू असून KDMCने कचरा संकलनाचा ठेका दिलेली कंपनीकडे वाहनांची संख्या कमी असून कचरा गाड्या वेळच्या वेळी पोचत नसल्यानं जागोजागी कचरा पडलेला आहे. त्यात भर म्हणून हे कामगार नागरिकांकडे कचरा मागत असल्याचा आरोप मोरेश्वर भोईर यांनी केलाय. महानगरपालिकेने संबंधित कंपनीला समज देऊन नियमित कचरा उचलण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर याबाबत KDMCचे उपस्वच्छता अधिकारी विक्रम गायकवाड यांना विचारलं असता घंटागाडीवरील सर्व कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आलं असून शहानिशा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच कचऱ्याचं वर्गीकरण देखील केलं जात असून वर्गीकरण केलेला कचरा स्वतंत्र ठेवण्याची व्यवस्था देखील उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने गेल्या मागील आता 5 वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत. स्थानिक लोकांना ज्या पायाभूत सुविधा मिळायला पाहिजेत ते कुठल्याच सुविधा मिळत नाही आहेत. किमान महानगरपालिकेने इथून कचरा तरी उचलला पाहिजे, जेणेकरून लोकांचं आरोग्य हे सुरक्षित राहील. तर त्या बाबतीत सुद्धा महानगरपालिकेचा इतका हलगर्जीपणा चालला आहे. आताच नुकतीच महापालिकेने सुमित एल्को नावाची जी कंपनी ते अपॉइंट केली या कचऱ्याच्या विषयासाठी, तर त्यांचा तर इतका अनागोंदी कारभार चाललेला आहे. मुळात त्यांच्या वाहनांची संख्या कमी आहे, तेव्हा प्रत्येक वॉर्डात व्यवस्थित वाहनं त्यांची पोहोचत नाही आहेत. सार्वजनिक जागेवर पडलेला कचरा जागीच असतो, लोकांकडनं डेली कलेक्शन प्रॉपर होत नाहीये. त्यातल्या त्यात माझ्या कानावर असे विषय होते तक्रारीमध्ये की लोकांकडे कचरा घेण्यासाठी पैसे मागितले जात आहेत.
मला कुठेतरी असा गंध येतो की ज्यावेळेला भरती प्रक्रिया केली सुमित एल्कोने, 50-50 हजार लोक कामगारांकडनं घेतले भरतीसाठी, मग ती वसुली चालली की काय असा संशय कुठेतरी या माध्यमातून निर्माण होतो. आमची एकच माफक अपेक्षा आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बाकी आम्हाला पायाभूत सुविधा देत नाहीत, किमान लोकांचं इथल्या सामान्य लोकांचं आरोग्य तरी धोक्यात घालू नये आणि कचरा वेळेवर उचलला गेला पाहिजे. आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, कधी संबंधित कंपनी असेल, त्यांना काहीतरी एखादी सक्तीची सूचना किंवा एखादी नोटीस दिली पाहिजे, जेणेकरून असा प्रकार पुन्हा घडणार नाही. नागरिकांकडे हा जो काय जिजिया कर चाललाय पैसे मागण्याचा, तो प्रकार घडला नाही पाहिजे, लोकांना सुविधा इथं मिळाली पाहिजे. आणि यात कुठेतरी भर म्हणून आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी सुद्धा लोकांना दम देत आहेत. मुळात मागे जी गाडी दिसते या गाडीत कचरा सेग्रिगेट केलेला नाहीये, परंतु ज्यावेळेला पैशांच्या विषयात गोंधळ निर्माण होतो त्यावेळेला लोकांना सांगितलं जर कचरा वेगळा केला तरच आम्ही घेणार. 4 दिवस तिथून कचरा घेतला नाहीये, 4 दिवस लोकांनी घरात कचरा ठेवायचा का? लोकांकडे प्रश्न उपस्थित झाला, कचरा टाकायचा कुठे नक्की? ज्यावेळेला गोंधळ निर्माण झाला त्यानंतर सांगतात ठीक आहे टाका त्या गाडीमध्ये. त्या गाडीचे तुम्ही शूटिंग काढा, फोटो बघा तुम्ही त्या गाडीचे, कचरा वेगळा केलेला नाहीये, परंतु पैशाच्या नावावरून गदारोळ झाल्यानंतर सांगितलं जातं की नाही नाही तुम्ही कचरा टाका, हरकत नाही, आम्ही घेऊ. म्हणजे जाणीवपूर्वक लोकांना तुम्ही वेठीस धरता का? असं जर असेल तर यापुढे नागरिक म्हणून आम्ही सहन करणार नाही. आणि नाईलाजाने काहीतरी नागरिकांना जी काय प्रतिक्रिया येईल, महानगरपालिका असेल किंवा कंत्राटदारांची लोकं असतील, त्या रोषात या लोकांना समोर जावं लागेल, एवढं मी निश्चित आजच्या दिवशी सांगतो.
गायकवाड. मी उपस्वच्छता अधिकारी.
इथे नागरिकांकडून पैसे मागितले जातात, कचरा उचलला जात नाही, नागरिकांना दमदाटी केली जाते की इथून कचरा तुम्ही वेगळा करून जाण्यात आम्ही नेणार नाहीये, काय परिस्थिती?
नाही, तसं कसं झालेलं नाही आहे. आणि आता यांच्या समोरासमोर क्लिअर केलं आणि सगळ्यांना बोलवलं आहे, जे स्टाफचे लोक जे आहेत सगळ्यांना बोलवलं, जे जे कोण गड्डा गाडी घेऊन येतात सगळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगितलं शहानिशा करा, कोणी पैसे मागितले ते समोरासमोर क्लिअर करा.
बरं, कचरा वेगळा करून मागितला जातो, कचरा वेगळा करायची आहे का आपल्याकडे गाडीमध्ये काय?
हो, गाडीमध्ये व्यवस्था आहे, ओला कचरा सुका कचरा व्यवस्था आहे. आणि ते चार प्रकारचे करायचे, ओला कचरा, सुका कचरा, कागद, काच आणि कापड असं वेगवेगळं घ्यायची. त्यासाठी आपण बॅग लावण्याची व्यवस्था केलेली आहे एक गेल्या 8 दिवसापासून.
कधीपासून केली?
पण तसंच यांना सूचना पण दिलेल्या आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.